कोपरगाव शहरातील समतानगर भागात हनुमान जयंतीच्या निमित्ताने ईशान्येश्वर मंदिरात भक्तिमय वातावरणात शिव महापुराण कथेस सुरुवात होऊन काल्याच्या कीर्तनाने शनिवारी सांगता झाली. मंदिर परिसरात भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली असून सर्वत्र हर हर महादेवचा जयघोष घुमत होता. या धार्मिक कार्यक्रमात हरिभक्तपारायण बाळकृष्ण सुरासे महाराज यांनी स्फूर्तिदायक पद्धतीने शिव महापुराणाची कथा सादर केली. कथेमध्ये भगवान शंकरांचे जीवन, लीलाचरित्र आणि भक्तांवरील कृपाछाया यांचे प्रभावी वर्णन करण्यात आले. कथेमुळे उपस्थितांचे मनोबल उंचावले असून भक्तांमध्ये आध्यात्मिक ऊर्जा निर्माण झाली आहे. सातही दिवस महिला वर्ग आणि पुरुष मंडळींनी शेकडोंच्या संख्येने उपस्थिती लावली. काल्याचे कीर्तन सुरासे महाराज यांनीच केले. संपूर्ण मंदिर आणि परिसरात आकर्षक सजावट करण्यात आली होती. दररोज सकाळी पूजा अर्चा, दुर्वाभिषेक, रुद्राभिषेक यांच्यासारखे धार्मिक विधीही पार पडले. स्थानिक नागरिक, महिला मंडळ आणि युवा वर्ग यांचा कार्यक्रमात उत्स्फूर्त सहभाग दिसून आला. या कार्यक्रमाला अनेक मान्यवरांनी भेट दिली. कार्यक्रमाच्या शेवटी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते, ज्यामध्ये हजारो भक्तांनी सहभाग घेत लाभ घेतला. आयोजक मंडळाच्या वतीने सर्व भक्तांचे आभार मानण्यात आले आणि अशा कार्यक्रमांचे आयोजन भविष्यातही केले जाणार असल्याची माहिती देण्यात आली. दरम्यान संपूर्ण कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ईशान्येश्वर महादेव मंदिर मित्रमंडळातील तरुण आणि ज्येष्ठ सहकाऱ्यांनी अथक परिश्रम घेतले.
आहोत की माऊली महावैष्णव श्रीमंत ज्ञानोबा त्या ठिकाणी मुक्कामाला होते महाराज. तुम्ही जा त्या पिंपळाखाली, तिथं गेले ना त्या पिंपळाला तुम्ही प्रदक्षिणा मारा आणि एखादी इच्छा तिथं बोलून पहा. ज्ञानोबागेवर राहिला 2 दिवस. त्याच्यामुळे ही जागा खरं अलंकापुरासारखी पवित्र झाली आहे. करून बघा एकदा प्रयोग. ते त्र्यंबकेश्वर भगवान. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमेव बंधनान् मृत्युर्मुक्षीयमामृतात्. बोले त्र्यंबकेश्वर भगवान की. करावं लागतं. तुम्हाला 2 2.5 तास 3 तास बसायची कॅपॅसिटी नाही, त्याच्यामुळे आम्हाला भरभर भरभर सांगावं लागतं. सोमनाथ कुठे आहे? समुद्राच्या कडेला. भारतामध्ये जेवढी मंदिर आहेत महाराज, या सगळ्या मंदिरांमध्ये पूर्वीच्या काळी श्रीमंत मंदिर जर असेल तर ते सोमनाथाचं होतं. या सोमनाथाच्या मंदिराची लूट इतक्या वेळा झाली, इतक्या वेळा झाली की त्याचं माप नाही महाराज. त्याची यादी जर मी सांगायला गेलो तर अर्धा तास लागेल. पण तरी सुद्धा मी तर असं ऐकलंय की हत्तीवर सोनं वाहून नेलं महाराज सोमनाथाचं. पण तरी सुद्धा आजही सोमनाथ डौलाने उभे आहेत महाराज. कितीतरी वेळा ते मंदिर पाडलं परकीयांनी आणि कितीतरी वेळा ते मंदिर पुन्हा बांधलेलं आहे. असे सोमनाथ भगवान ज्याच्या सांगितला ज्योतिषाने. आता ते ज्योतिषाचा विषय थोडा अवघड आहे. एकतर आपली जन्मतारीख जन्मवेळ डिटेल असावी, आहे का नाही? हा, तंतोतंत असावी तर ज्योतिषाकडे जावं, नाही तर जाऊ नका, आहे का नाही? आता मीही ज्योतिषशास्त्राच्या मस्त 5 परीक्षा दिल्या, परंतु मी ते सोडून दिलं, मला नाही आवडलं. त्याचं कारण सांगतो मी.
तुझे आहे तुझं पाशी परी तू जागा चुकलाशी. आपलं कर्म चांगलं करा, नीती चांगली ठेवा, धर्म करा, दान धर्म करा, आपल्याकडून चुकीचं काम करू नका. काही होत नाही, देव भरपूर देतो महाराज. काही तुम्हाला ग्रह पाहायची गरज नाही, राहू पाहायची गरज नाही, केतू पाहायची गरज नाही, काहीच नाही.